पुण्यात आईनं पोटच्या पोरीचे अश्लील व्हिडिओ काढले. ते अश्लील व्हिडिओ तिनं नातेवाईक आणि तिच्या बॉयफ्रेंडला पाठवले. त्यानंतर त्या बॉयफ्रेंडसोबत तिला शारीरिक संबंध प्रस्थापित करण्यासाठी भागही पाडण्याचा प्रयत्न केला. प्रकार घडलाय पुण्यातल्या बिबवेवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीत. नेमकं काय प्रकरण आहे समजून घेणार आहोत. नमस्कार, मी अभिषेक गावंडे, तुम्ही पाहताय letsupp marathi. मायलेकीच्या नात्याला काळीमा फासणारी ही गोष्ट घडले कुठे आहे तर पुण्यातलं जे बिबवेवाडी पोलीस स्टेशन आहे त्या बिबवेवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये होतं काय, कुराडे आणि गुरुदेव कुमार स्वामी हे दोघ जण, त्यातली पीडितेची आई कुराडेचं गुरुदेव कुमार स्वामी याच्याशी अनैतिक संबंध होते. आईनं काय केलं तर त्याच्यात सर्वात मेन गोष्ट की कारण काय आपण हे समजून घेऊयात की या मुलीनं काय केलं, तिचं आणि तिच्या आईचे जे संबंध आहेत, अनैतिक संबंध आहेत, त्याची माहिती तिच्या घरमालकाच्या घरी राहत होती त्या घरमालकिनीला दिली की माझ्या आईचं आणि यांचं असं काहीतरी चालू आहे. या गोष्टीचा राग आईला इतका आला की तिने आपल्याच मुलीचे अश्लील व्हिडिओ काढले. त्यानंतर ते अश्लील व्हिडिओ तिनं तिचा बॉयफ्रेंड असेल, तिचे नातेवाईक असतील, तिच्या स्वतःच्या बहिणी असतील, या सर्वांना पाठवले. तिची बदनामी केली, ते व्हायरल केले. क-, हा जो कुम-, गुरुदेव कुमार स्वामी आहे याला सुद्धा तिचा राग आलेला. यानं काय केलं, ती घरात एकटी असल्याचं पाहून तिच्याशी लगट करण्याचा प्रयत्न केला, तिच्यासोबत आपले स्वतःचे काही अश्लील व्हिडिओ काढले, तिला त्याच्यावरून ब्लॅकमेल करून तिच्यासोबत संबंध बनवायचा प्रयत्न केला. आता गोष्ट खूप पुढे गेली होती, मुलीला सुद्धा त्रास व्हायला लागला होता. तिनं हा पुन्हा घडलेला प्रकार जी त्यांची घर मालकीण आहे त्या घर मालकिनीला सांगितला. त्यानंतर मात्र घर मालकिनीने या पीडितेला घेऊन जात व बिबवेवाडी पोलीस स्टेशनमध्ये नेलं, अ, गुन्हा दाखल झाला. पण याची माहिती जशी या दोघांना कळली, कुराडे आणि गुरुदेव कुमार स्वामी यांना, यांनी हे फरार झाले. त्याच्यानंतर मात्र पोलिसांनी तपास सुरू केला आणि या दोघाही बंटी बबलीला पोलिसांनी अटक केली आहे. आता पुढचा तपास जो आहे तो पोलीस करतायत. पाहूयात या पुढे या प्रकरणात काय निष्पन्न होतं, काय नेमकं अजून, अ, सत्य यामागं लपलेलं आहे. अशाच व्हिडिओसाठी पाहत राहा letsupp marathi.